मित्रांनो, जो आपल्या मागे नंदी बघताय तो कुठेतरी मुंबई बिंजोडचा बेताचा भाषा असलेला किस्मत बैल आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आजच्या या 4-5 हप्त्याच्या मागच्या रेकॉर्ड काढला तर बरीच जण बोलत होती का किस्मत थोडा कमी झाला आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रेक्षकांना वाटत होता, आम्हाला पण वाटत होता का किस्मत कमी पळाला, पण काय आहे, आमच्या मागं दुर्दैवाने बैलाची कुठं तर बैलाची चुकी नसते, आमच्या चुकीमुळे गाड्या पडल्या होत्या. त्यामुळं बरीच जण अशी बोलत होती की किस्मत रिवर्स आलाय, किस्मत पळत नाही. तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, त्यांना काय आपण काय रागात बिगात बोलत नाही, पण त्यांच्यासाठी एक सांगतो की जो परत बैल कधी संपत नसतो, जो परत मालक पोरांचा नियोजन आणि पोरांचा प्रेम, प्रेक्षकांचा प्रेम असतो, तो परत बैल पळत राहतो. आणि आम्हाला काय, आम्ही शून्यातनं वरती आलेलो आहे, म्हणजे शून्यातनं वरती आलो त्याला एक हार आणि एक जीतमध्ये काय फरक पडत नाही.
याचा जो जोडीदार जे भावाभावाची गाडी पळायची कुठेतरी किस्मत आणि सैराट ती पळताना आम्हाला कधी दिसणार लवकरच?
लवकरच दिसेल. आम्ही पण आता आम्ही सध्या त्यांना फोन नाही करत आहे, कारण आपला बैल त्या रेंजला म्हणजे वाटत नाही, म्हणजे जो स्पीड, ज्या गाडीचा स्पीड लागायचा उसडण्याला जी गाडी पडली होती पहिल्या वेळेला, त्या गाडीचा स्पीड म्हणजे समजला नाही तेवढा, म्हणून त्यामुळे आम्ही पण सुनील दादाला फोन नाही करत आहे की बाबा आम्हाला पैरा द्या म्हणून. पण लवकरच पाहायला मिळेल सैराट आणि किस्मतची गाडी.
आजच्या मैदानात कसा पळाला, तुमच्या मनावर का पळाला का?
हा, आज म्हणजे आता त्या दिवशी पण गाडी पळाली कुठं उसडण्याला चंदरसोबत, पण त्या गाडीला पण तो जो काय जो चंदर आणि किस्मतचा स्पीड लागायचा तो स्पीड काय लागला नाही बैलाला. तर पण आज आपला अक्षय दादाचा बैल होता आपल्याला विराट म्हणून तलोज मजकूरचा, त्याची सोबत आज बैल म्हणजे एकदम आम्हाला मनार का पळाला, म्हणजे समोर पण गाडी एकदम चांगली गाडी होती, शर्यत आमची मैत्रीपूर्ण झाली.
तुम्ही आता काय याच्यावर अभ्यास वगैरे केला का एक महिनाभर, का बैल का रिवर्स आला ना कशामुळं काय प्रॉब्लेम होता याच्यामध्ये?
रिवर्सचा विषय आता सांगायचा म्हणजे आम्ही बैलाला व्यायाम देत नव्हतो. आता पूर्णपणे म्हणजे आता 2, 3, 4, 5 दिवस झाले बैलाला पूर्णपणे व्यायाम चालू आहे आणि त्याच्याकडं चांगली अशी म्हणजे मेहनत चालू आहे त्याची.
काय खावटी बिवटीमध्ये बदलाव झालता कसा काय?
नाही, खावटी बिवटीमध्ये बदलाव नाही, पण असं वातावरणामध्ये थंडीच्या मुळे मला वाटत होता का थोडा बैल कमी झाला असं आम्हाला वाटत होता, भाऊला पण वाटत होता. पण आज पण आम्ही एवढ्या लांब येण्याचं कारण की पैरा आम्हाला चांगला होता आणि त्यांना आम्ही पैरा जुळून आला, या हिशोबाने आम्ही एवढ्या लांब आलो.
नाही, कसं असतं माहिती आहे का, जेव्हा बैल म्हणजे बरेच जण रिवर्स जातो वगैरे तेव्हा पैरं मिळणं खूप मोठी गोष्ट होते, काय सांगायला?
हां, ते एक चांगला प्रश्न विचारला तुम्ही, म्हणजे कारण ज्या वेळेला बैल बॅकफुटला येतो त्यावेळेला पैरा असं म्हणजे जे नंबरच्या पैरा असतात ते जुळून येत नाही, कारण कुठंतरी गुलाल पडण्याची भीती असण्याकारणाने समोरचा पण बैल द्यायला नाकारतो.
आजचा पिसाऱ्याचं नियोजन तुम्ही केला तर नंदीची निवड कशी काय केली, कसं काय?
नंदीची निवड म्हणजे आमच्या मालकानेच केली, भाऊनी केली, स्वतः किस्मतचे मालक. ते ते मला बोलले, मला काय माहीत नव्हतं, मला फक्त बोलले का आपल्याला पिसर्वेला जायचं. तर मी बोललो भाऊ ठीक आहे आपण जाऊ, आम्ही बैल घेऊन जातोया, जो काय असेल पायरा. मी कधी भाऊला पायरा विचारत नाही आणि पायरा पण मीच करतो, जेणेकरून भाऊला कोणाचे कॉल आले तर भाऊ मला सांगतात. कारण त्या भाऊचं कसं आहे, त्यांच्या जे कामाची हे चालू आहे त्यामुळे त्यांना या क्षेत्रामध्ये जास्त टाईम वेळ भेटत नाही, त्यामुळे आम्हीच पोरं सगळी बघून मिळून नियोजन करतो.
आजच्या मैदानातला एखादा किस्सा वगैरे सांगायला आला तर काय सांगाल?
आजच्या मैदानाला किस्सा म्हणजे असं सांगायचं का ज्या वेळेला गाडी फिरली त्यावेळेला बरेचसे सट्टेवाले आमच्याकडे आले होते पैसे लावण्यासाठी बाहेरून, आणि आम्ही त्यांना बोललो की थोडं नंतर या, आम्ही जे काय असेल बाहेरून पैसे लावतो. आणि आजचा किस्सा सांगायचा म्हणजे आता गाडी आमची 3 वाजता गेली होती, खालीच गाडी होती, गाडी काय हलली नाही, बऱ्याचशा गाड्या होत्या खाली आणि टोल नाक्यावरती ते आपले पावत्या बघून गाड्या सोडत होतं त्या हिशोबाने, पण त्याही खाली काय ते हे नाही केलं का बाबा चला या या गाडी हिचा टोकन एवढा आहे, तिचा टोकन तेवढा आहे, ती टोकन बघून आतमध्ये गाडी काय हलली नाही. त्यावेळेला आम्ही गाडी समोरची गाडी आमची अपोजिट गाडी होती ती पुढे गेली, त्यामुळं आम्ही गाडी सोडून मागून गाडी सोडून पूर्ण मधून टाकली.
एवढं सगळं आलं तर घरी जायला किती वाजतील तुम्हाला?
आता घरी जायला आम्हाला तरी पण 10 11 होतील.
बराच लांब मधनं.
हो, बरंच लांब आहे, इथून आम्हाला काहीतरी 80-90 किलोमीटर आहे.
बापरे.
पण शहर क्षेत्रामध्ये आमचा बैल पळतोय म्हणून आम्ही कुठेही जातो, या बैलासाठी आम्ही जातो कुठं पण, प्रेक्षकांच्या आनंदासाठी.
हां
आम्ही ज्या वेळेला मैदानात येतो त्यावेळेला आम्हाला सगळेजण विचारतात का किस्मत आणलाय का, किस्मत आणलाय का, आम्ही त्यांना सगळं सरळ सांगून टाकतो की बैल आणलाय बरं, पण आम्ही बोलत नाही की बैल आणला नाही काय नाही.
हां,
आम्ही पैरा पण खुलेआम सांगून टाकतो की बाबा पैरा पण आम्हाला असा असा आहे पैरा, आम्ही कोणाला लपून सांगत नाही. आणि बरेच जण असे आम्हाला बोलले होते की बरं बैल आम्हाला दिला नाही काय नाही, पण आम्ही अजून कोणाला असं बैल बोललो नाही की तुम्हाला बैल तुमचा पलत नाही काय नाही, आम्ही तुम्हाला बैल देणार नाही, असं कधीच बोललो नाही.
नक्कीच ना. ह्याच्यावर ड्रायव्हर कोण बसतो?
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, पंकज ड्रायव्हर.
हां
हां, कधी कधी पंकजदा नसला तर आम्ही अरुणदाला बसवतो, सूरजदा बसवतो, आणि असे आहेत बरेच ड्रायव्हर आपले. ड्रायव्हरचं सांगायचं गेलं तर ड्रायव्हर सगळे चांगलेच आहेत, काय आपण ड्रायव्हरांचा काय येत नाही. आम्हाला पंकजदा नसला मेन याचा ड्रायव्हर म्हणजे पंकजदाचे.
हां. ह्याच्या आता तुम्ही बोला जसं व्यायाम चालू केला तसं तुम्ही फेरं वगैरे टाकलं का तुमच्या जवळच्या पाट्यांच्यात?
नाही, फेऱ्यांचा आम्हाला म्हणजे आम्ही खरं सांगायचं आम्ही बैलाला फेऱ्या टाकतच नाही, आणि फेऱ्याला तो सहजासहजी कमीच पळतो, फेऱ्यांच्या विषयी अंदाज नाही टाकू शकत त्याचा की हा काय करेल.
बाजूला गाडी लागतेच म्हणजे.
हा बाजूला गाडी लागते, बाजूला गाडीचा विषय नाही, हा काय दोन्ही साईड पब्लिक पळतो, त्याला गाडीचा काय विषय नाही. पण फेरा आम्ही त्याला अजून परत नाही दिला, घरच्या बैलासोबत दिलता, तो पण याची जागा चालवेल असं वाटतं मला. आमच्या घरी एक दोन नंदी आहेत, एक बारका आहे चिमण्या म्हणून आणि एक अवतार आहे. अवतारची आणि याची गाडी आम्ही पलशी स्टेशनला हाकलली होती, त्यावेळेला या दोघांची गाडी गटपात झाली.
तुम्ही आता व्यायाम बोलले तर तसा पवनी वगैरे वाढवली त्याची का कसा काय केला?
आम्ही एकदा त्या दिवशी गुरुवारी पवनी टाकली आणि शुक्रवारी आराम दिला. तर भाऊ बरं बोलले होते मला की आपल्याला जायचं पिसरवेला, आपल्या नियोजन झालेलं आहे, आपल्याला बैलाला घेऊन जायचं आहे. तर मी बोललो भाऊ आपल्याला बैलाला ह्या आराम देऊन जमत नाही. त्याचा मग आम्ही त्या दिवशी गुरुवारी पोहणी टाकली आणि 2 दिवस आराम दिला आणि आज आम्ही इथं आलो आणि इथं पिसर्वेच्या मैदानामध्ये आम्ही गुलाल केला.
किस्मत ना खरोखर किस्मतचाच बैल लागला तुम्हाला, किस्मतनीच लागलेला आहे. जिथे तो लोकांना वाटतो का मागे चालला तिथं तो आता पुढं जातोय.
आज पण असंच वाटत होतं सगळ्यांना की बैल बरं गाडी टाकून होती समोरची गाडी, तर वाटत होता की उजवी साईड लागेल म्हणून, पण बैलांनी आणि आपल्या अक्षताच्या बैलांनी दाखवून दिलं की कुठेतरी की गुलाल नाही पडावा या हिशोबाने ते आज जीव घेऊन पळाले.
आज असं तुम्ही बोलतात का ही जी गाडी पळाली ही याच्या अगोदर देखील पळाली का तुमच्यासोबत?
नाही नाही, आजचा योग म्हणजे असा जुळून आला की आमचं पोशीरची पोरं आहेत प्रेम म्हणून, आणि आहेत अजून 2-3 त्यांची नावं आपण सांगू शकत नाही, म्हणजे आहेत मित्रच आपले, सगळे सगळे नियोजन करतात. पोशीर झाले आपले, कशेल्याचे झाले, आणि सुट्टी मेकर सांगायचं गेलं तर सुट्टी मेकर याचं आहेत ना एक मुन्ना खडे आणि निलेश खडे गुडवनचा. जे बरेच जण आम्हाला असे बोलले होते की बैल संपला, बैल आता पळू शकत नाही, किस्मत संपला, असे बरेच जण बोलले होते. पण आम्ही सगळे मिळून जे पोशीरचे नियोजन करतात, आम्ही कशालाचे नियोजन करतात, मालक असतील स्वतः वैभवदादा असेल, आणि मेन खरं सांगायचं बोलतं सुट्टी मेकर, ते सुट्टी मेकर बरेच जे म्हणजे याच्या बैलाचे असं जीव आहे त्याला त्यांचा की निलेश खडे असतील, मुन्ना खडे असतील, आणि याचे खंबीर साथ म्हणजे कैलास शेडमते निसर्ग दाबा, त्याचा बैल बैल नंबरलाच पळतो आपला शिवा म्हणून. पण त्यांची अशी आहे की त्याही आज बैलासाठी एवढी मेहनत घेतली की त्यांनी आपला बैल म्हणजे कुठे कमी पडणार नाही या हिशोबाने त्यांनी मेहनत घेतली.
एक विचार झाला ना तर ज्याप्रमाणे आता तुम्ही सर्व मेहनत घेतली त्यामध्ये काय डॉक्टरी मेहनत का आयुर्वेदिक औषधं वगैरे असं तुम्ही काय घरच्या घरी घरगुती उपाय वगैरे काय केले का?
नाही दादा, डॉक्टर वगैरे अजून परत आम्हाला म्हणजे आम्ही त्याला अजून टॅबलेट पण दिली नाही. कोणी काय आपल्याला काय माहीत नाही कोणी काय देतं काय देतं, पण आपण अजून बैलाला इंजेक्शन पण मारलेलं नाही. जे आहे ते खरं सांगतो आपण, आपण कधी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलणार पण नाही. आपल्या बैलाला अजून टॅबलेट नाही, नाही लिक्विड नाही, ग्लुकोंडी वगैरे काहीच नाही. आम्ही फक्त बैल घरातनं काढतो, धुतो आणि डायरेक्ट मैदानात आणतो.
चालेल, असाच गुलाल घेत राहू हा नंदी आणि मैदान गाजवत राहू हीच इच्छा करतो मी. आणि वरच्या मैदानात वगैरे गेलता का?
वरच्या मैदानात बैल आपला 3 महिने होता तिकडे, पण दुर्दैवाने आपला बैल साथ नव्हता देत, त्यामुळे आपण जास्त बैल पळवला नाही तिकडे.
हां,
बघूया आता एक मैदान पडलेलं आहे, त्या हिशोबाने आता भाऊ आपले मालक काय बोलतात बघू, झालं नियोजन तर आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.
नाही, मैदान आलेच ना जवळ. आता पुरंदर केसरी आलाय, परत तिकडं पुढे देखील एक मैदान आलंय.
हा एक मैदान पडलेलं आहे फेब्रुवारीचा काहीतरी 10 तारखेचा काहीतरी पडलेलं आहे मैदान. त्या मैदानाला जाण्याची इच्छा आहे आमची पोरांची भरपूर, म्हणजे बघूया.
हा पिकअपचा मैदान तो 7 तारखेला, 7 फेब्रुवारीला.
हा पिकअपचा मैदान त्या मैदानाला हो 7 फेब्रुवारीला मैदान पडलेलं आहे. बघूया आता भाऊ काय बोलतात आणि पोरांची पण इच्छा आहे, जर झालं नियोजन तर आम्ही जाण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
मला तर वाटतं तो कोरेगावचा मैदान वाटतं.
हा माहीत नाही मैदान कोणता पडलं, पण पडलं आहे मैदान.
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुमच्या नंदीला.
तुम्हाला पण यूट्यूब म्हणजे तुम्ही तुमच्यामुळेच आमचं बैल म्हणजे नंदी चर्चेला येतात, तुमच्यासाठी पण तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
नाही, मला तरी आठवत असेल ना, आपली पहिली मुलाखत कुठेतरी उसाटण्याला पण नाही, आपल्या भागात कर्जत भागात पाचशांच्या इथं चालती, खाड्याच्या पाडाला.
खिडक्याला आपल्या उसडण्याला झाली होती, खाड्याच्या पाड्याला, खाड्याच्या पाड्याला
तेव्हा किस्मत तेव्हा नवीन होतं, डायरेक्ट मैदानात नवीन होतं, पहिल्याच दिवशी आणलेलं मला वाटतं.
नवीन होता. हा नाही नाही झाले होते आधी त्याला आम्ही फॉर्च्युनर, आमच्याकडे फॉर्च्युनर बैल होता मुन्ना शेटकडेचा, त्याच्यामध्ये पळवायचो आणि होते 2-3 नंदींच्यात आम्ही त्याला पळवला होता आणि त्याच्यानंतर मग आम्ही इथे बैल टाकला.
मग यूट्यूबवरती आपल्याच चॅनलवरती पहिल्यांदा आलते वाटतं किस्मत तेव्हा तिथं खाड्याच्या पाड्याला.
हा पहिल्यांदा आला होता. हो बरोबर, खाड्याच्या पाड्याला.
चालेल, शुभेच्छा असतील माझ्याकडनं नंदीला.
Thank you, thank you.